फलटण इथं संजीवराजे निंबाळकर यांच्या निवासस्थानी महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत माढा लोकसभा मतदारसंघातील समविचारी नेत्यांची बैठक संपन्न झालेली आहे. आताची मोठी बातमी आपण पाहतोय. फलटण इथं संजीवराजे निंबाळकर यांच्या निवासस्थानी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत माढा लोकसभा मतदारसंघातील समविचारी नेत्यांची बैठक झालेली आहे. या बैठकीत जयसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील, शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्यासह मोहिते पाटील कुटुंबातील सदस्य उपस्थित होते. माढा लोकसभेच्या उमेदवारी न मिळाल्यानं नाराज mohite patil काय निर्णय घेणार याकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. लोकसभा दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.